U24 तास न्यूजमध्ये आपलं स्वागत असून सध्या सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांचे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेत आहोत.
राजेंद्र श्रीरंग मांढरे, उंडवडी सुपे. सतत 4 दिवस पाऊस झाल्यामुळे कांद्याचं नुकसान, कांदा काढलेला कांदा रानातच गावला.
उंडवडी सुपे येथील शेतकरी राजेंद्र मांढरे यांचा कांदा भिजल्याने नुकसान, भरपाईची मागणी. बारामती तालुक्यासह उंडवडी सुपेसह आजूबाजूच्या परिसरात गेली 4-5 दिवसांपासून सतत पडणाऱ्या पावसाने शेतकऱ्यांची चांगलीच दानादान उडाली आहे. घरात, शेतात पाणी शिरल्याने शेतीसह घरांचे तसेच जनावरांच्या चाऱ्यांसह आंबा पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान तर झाले, शिवाय काढून ठेवलेला कांदाही पूर्णपणे भिजला आहे. सध्या पावसाने विश्रांती दिल्याने भिजलेला कांदा शेतातून काढण्याचे काम चालू असल्याचे शेतकरी राजेंद्र मांढरे यांनी सांगितले. U24 तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.